महाराष्ट्र विधानसभा निवडणुका 2024 आज प्रचार सभेचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी प्रत्येक उमेदवार हा आपल्या प्रचाराची रणधुमाळी प्रत्येक उमेदवाराची सुरू आहे. आणि अशातच आपण बघतोय विक्रमगडमध्ये, विक्रमगड शहरामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सुनील भाऊ भुसारा यांच्या प्रचार रॅली ही सुरू आहे, पायी प्रचार रॅली सुरू आहे. या ठिकाणी आपण बघतोय आज शेवटच्या दिवसात प्रत्येक जण आपल्या प्रचाराचा जोर लावत आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय सुनील भाऊ भुसारा यांचाही प्रचार रॅली.
महाविकास आघाडीची पुन्हा येणार आहे सत्ता.
या ठिकाणी मतदार त्यांचा सत्कार करताना, आभार व्यक्त करताना, मतदारांचा अभिवादन स्वीकारत प्रचार रॅली करताना सुनील भाऊ भुसारा, विद्यमान आमदार या ठिकाणी आपले दिसत आहेत.
महाविकास आघाडीचे पक्षाचे निष्ठावंत असलेले
आपण बघतोय महाविकास आघाडीची ही प्रचार रॅली या ठिकाणी अतिशय उत्साहात जोरात दिसत आहेत. आपण बघतोय किती प्रतिसाद मिळाले या प्रचार रॅलीला, उदंड प्रतिसाद कार्यकर्त्यांचा या महाविकास रॅलीला मिळत आहे. महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीतील आज शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसाचा हा प्रचार आपण बघतोय, शेवटच्या दिवसाचा हा प्रचार. आणि आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा प्रचार संपेल आणि या शेवटच्या दिवशी हा प्रचाराचा जोर बघायला मिळतो आपल्याला या ठिकाणी. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अतिशय उत्साहात प्रचार करताना दिसत आहेत आपल्याला या ठिकाणी. आपण बघतोय सुनीलभाऊ भुसारा यांची प्रचाराची गाडी या ठिकाणी. आपल्या मतदारांचं स्वागत स्वीकारत प्रचंड असा जनसमुदाय या रॅलीमध्ये, शेवटच्या दिवशीच्या रणधुमाळीच्या रॅलीमध्ये महाविकास आघाडीकडून काढण्यात आलेली ही रॅली आपण प्रत्यक्ष बघतोय विक्रमगड शहरामध्ये.